या ज्ञानेश्वर पराट डोने वांगणे यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. आजच्या मैदानात तानाजीबा धुळे पाशाने या ठिकाणी आले, आपलं हार्दिक स्वागत आहे. हा दुसरी गाडी सुटली बघा, पायथ्यावरून गाडी लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. आणि आत्ता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय, धन्यवाद. हा रघुनाथ जोशी आपण या ठिकाणी आलात आणि आपल्या या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ देवपाडा यांच्या वतीने मायेची शाल देऊन पुष्पगुच्छ देऊन आपल्या या ठिकाणी सन्मान करीत आहेत. कॅमेरा बंद कव्हर करा. हा थांबा एक मिनिट, एक कॅमेरा धागे फिक्स ठेवा अजिंक्य, नको.